सांगलीत डबल मर्डर नाहीच, खून करताना सहकाऱ्यांचा चाकू लागला आणि मृत्यू झाला. दलित महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक डॉक्टर उत्तम जिन्नाप्पा मोहिते, वयवर्ष अडतीस, राहणार गारपीर चौक, वाळवेकर हॉस्पिटल समोर, SANGLI यांच्या वाढदिनी धारदार शस्त्रांनी घरात घुसून खून केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. मोहिते यांच्यावर हल्ला करणाऱ्या संशयितांपैकी एकाचा चाकू मांडीत घुसल्याने हल्लेखोर शाहरुख रफिक शेख, वय वर्ष सव्वीस, राहणार इंदिरानगर हा देखील भरपूर रक्तस्राव होऊन मृत झालाय. मृत शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. दरम्यान उत्तम यांच्या खून प्रकरणी संशयित गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख शेख, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे, समीर ढोले, राहणार इंदिरानगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. वर्चस्ववाद आणि वाढदिनी झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याचं स्पष्ट होतो आहे. मृत उत्तम मोहिते यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणणे, बलात्कार, विनयभंग, मारामारी असे नऊ गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरोधात हद्दपारीची कारवाई देखील झाली होती. तसेच हल्ल्यावेळी मृत झालेला शाहरुख शेख हा देखील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर दोन खून, खुनी हल्ला, चार ते पाच गुन्हे आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.